दारू पुसली झाला L P strong.
रगीन येते. L P strong, L P strong. अरे पाजा एक एक एल पी स्ट्रॉंग.
रोज पुसतो त्या बा, तिथं बाटल्या भरल्या ना त्या बा.
काय काय बाटल्या इथे दिसे नक्की पुसते तेव्हाच तो आवरा डाफार देतो बघ.
फेकल्या आता कचऱ्यात.
तर देत लवकर तो बघ तिकडं बघ.
जा जवळ जा.
तो बेर देत आहे बैल को बेर. सेठ देस का जा?
ए सिम्बा.
ए नाही घबरेला तो. काय? ए अरे बहिणी. ए बहिणी काय झालं? तुमचं स्वागत आहे Sujal patil या हक्काच्या युट्यूब चॅनल वरती. चला तर आज निघालेला आहे, प्रथम नाही घेतलेला आहे, प्रथम नाही ऑन फायर, पेट्रोल पेट्रोल टाकलेला आहे. चला आता जाऊ. आता ट्रॅफिक नाही, हे आज ती झालो भाई, लायसन नाही काही नाही. चला आता जाऊ कल्याण. नाही ट्रॅफिक बिफिक काहीच नाही आज. चष्मा लावू, ऊन पण आहे ना. चला जाऊ आता. चष्मा लावू. हे आज ती पुढे बघ. हे आज ती झालो होतं, टेन्शन हवं. नवीन ड्रायव्हर आहे, काय नाही चालू आता. चला जाऊ आता, जाऊन तुम्हाला कंटिन्यू राहा. जरा सबस्क्राईब करा जरा. सबस्क्राईब आपले कमी आहेत अजून, परत दोनशे एकोणसाठच आहेत, जरा वाढवा, सबस्क्राईब करा. वा काहीच नाही. डिक्की खोलाला, डिक्की खोलाला लागली. डिक्की आमची काहीच नाही. खोल ना डिक्की खोल. डिक्की आपल्या इथं काहीच नाही. याच काहीच नाही डिक्की. किती रुपये? तीस रुपये वाढले का? तर भाईला बसत आहे गाडीवर. मग प्रथम भाईला काही दे नाही गाडी. प्रथम बस नाही गाडी. अरे बस काही नाही हे नंबर बी ना बघ गाडीला. बस ते का मी बसताव जे तिकीट बस ना. अरे अरे बा आवऱ्या गाड्या हन. कंची गाडी पाहिजे आपल्याला. हा ते त्यांची गाडी बघ. बॅगानो ऑफर लागले आम्हाला. जशील का ते ना आम्हाला याला तर बसव.
नाही.
हा अरे याला बसव ना.
मोठे तुम्ही लोक, मोठे लोक आहे.
नाही जे मोठे काही नाही. अरे तुटणार नाही, याचं वजन तवरा नाही. चाळीस वजन आहे, चाळीस. हा
वीस किलो के ऊपर नहीं बेटा.
वीस किलोच्या वरती नाही का? अरे याचा वजन चाळीस आहे, याला बसव ना. अरे भाई ही तरी दे याला.
नाही.
ही ही गाडी बायसेन तर नाही बसवी तर काय बोलायचा.
नाही नाही.
मॉल मध्ये येऊन मग आमचा फायदा कर. अरे ए भाया.
छोटे लोकांचे आहे बघा ना.
अरे छोटे लोकांचा माहित आहे, तू भाई असा करते पण बरोबर नाही वाटे. कोण आहे?
होणार आहे.
ए भाया जे ना बसो ना याला. ए भाया, ए भाया, ए भाया, या जा प्रथम जा.
अरे
हा. ए जे ना याला जे ना. ए असा कसा ऑनर तू गाड्यांचा मालक आहे ना?
नाही रे, गरीब.
हे याला गाडी बसतो याला याला
गाडीत बसा ना मग. गाडी खराब झाली तर गाडी खराब झाली तर काय बोलू?
कशी करा बोल.
ते आमच्या शेटला माहिती बसतात तर बस.
हा ए तो बघ तो पलते बाय याला गाडी बसवशील ना. तुमची टीम आहे ग?
आम हा आमच्या टीमचं नाव नाही माहित आम्हाला.
कंची टीम आहे? नाव का टीमीचा? हा इकडे डेंजर टीम आहे ना बाबू.
टीमच नाही आमची पहिली बार.
आल्या बाल्या.
हे जीवदानी बीट्सची टीम आहे आमची.
अरे
कुठली?
जीवदानी बीट्स.
जीवदानी बेस ग बाई डेंजर आहे. किती जण? चला मॅच नाही येत ग. मस्त आपली टीम होल अकरा.
सागर भाजी का पैसा खोलो चड्डी.
खोलो टीम मारो भाई.
हा ए अकरा जणांची मस्त टीम होल.
हे पागल आहे
चला मॅच ना खेळता येते क्रिकेट.
भया. इष्ट बेस्ट, सुपर बेस्ट.
इष्ट बेस्ट सुपर बेस्ट येते ना क्रिकेट खेळते.
सागर भाजी क्या पहचान, चड्डी को तो मारो.
हे बघ किती जण आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. बाबा अकरा बरोबर जण. भारी टीम होल आपली. तू बाया रे कॅप्टन र तू ये बायाला म्हणजे आपले.
हा कोण? नको नको.
हा
सुधीर भाई,
सुधीर भाई की बहुत पहचान है भाई.
पहिचान आहे क्या?
सुधीर भाई, सुधीर भाई की बहुत पहचान है.
हा हे मस्त टीम होल. चला आपले अकरा जणांचे.
चला ना मग कधी.
हा चला शेलू चला क्रिकेट. या गाड्यात जेवण चला ना बाहेर रस्त्यावर. हा
एक एक गाडीवर एक एक जण बसा, चला.
मागे गाड्या नेला आम्ही बाहेर तर आम्हाला एंट्री बंद मॉल मिनी मेट्रो मॉल मिनी मग येणार नाही आमची टीम.
चला एंट्री पण का
चला बाहेर ना कुत्र्यांनो.
डायरेक्ट बाहेर ग बाहेर ना भाई.
सगळ्यांना बाहेर.
ये टीमीला बसवा ना. ही लांब लांब पला काही यांना जेवायला दिला नाही का?
काय नाही तो घरी आहे.
पगार नाही का यांना? यांना पगार नाही देत बाई म्हणून ते लांब लांब पलातात.
हा ते आमचे
त्या बाल बघा ना किती, बाल बघा ना.
हा बाल बघ
पहिल्यापासून आहे ते.
केस बघा याचे कसे वाईट झाले. जास्त गेली होता ना ह्यो,
वा ये
काय लावड्या.
जास्त असा करतो, जास्त असा असा.
जास्त गेलो होतो म्हणून
येऊ का
बघा वाईट तिथं ना, तिथं वाईट
भया भया भया
वाईट ग.
जास्त गेलो होतो ना.
बस.
वाईट बघा की कुठे वाईट असा असा.
बघ ती मशीन तयार बी नव्हती बघ. यावं या ठोकते गे. हा तो कवऱ्याला बघायला पूजन. हा ए ओ हो येन कवरे तिकीट आहे त्या ब्लॅक ब्लॅक गेमिंगचाच आहे बघू.
येन बघ बस ठीक याला तिकडे तिकीट किती इकडे. ए मित्रा, तिकीट किती? Ticket हा
One twenty point one twenty point
one two eighty five
per person.
per person एकशे वीस. डेंजर काम भाव. तिकडे बा तिकडे किती अर्धा तास मा हा
तीन ते चार मिनिटं. तीन टू फोर मिनिट.
तीन ते चार मिनिट. अरे बाबा जाम मग तिकीट जाम कमी वेळ. हो बघा बस ते प्रथम. अरे बाबा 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 हे हलते अपल बिजा बघू चाल काय काय ते भाई तीन ते चार मिनिटांना किती? एकशे वीस रुपये तीन ते चार मिनिटां. काही तर ना एक ये यादा बाई माशाचा यादा तिकीट बघते गौरा. हा
या नाही त्याचा चल.
येले अशी काच पोरून बावलं जेवायचं मस्त डीजी बीजी ते बघ.
इथे एक तिकडे आहे, तिकडे एक आहे. एका साठी व्हॅलिड असतं. तुम्ही कधीही येऊ शकता, तेव्हा बॅलन्स करून त्याला यूज करू शकता. जसं तुम्ही यूज कराल तशी त्याची व्हॅलिडिटी वाढते.
कार्ड काराच लागेल का आम्हाला?
हो, ते सर्व गेम कार्डवरच चालतात, असं चालत नाही.
असं नाही ना चालत? अरे बाबा बघ कार्डवरच चालता सर्व गेम. बघ ना असं काही आता आम्हाला माहित नव्हतं, आम्हाला कार्ड आणला.
बघ ना, करवर जा
कुठे तिकडे
कॅश दिलेस मध्ये कर देतील त्याचा.
कवरे हजार रुपये
बघ ते सांगतील तिथं, कमीतला पण असेल, कमीचा पण असेल कार्ड, कमीचं पण असेल त्याच्यात.
पण हजारच घेतील ना? हा कार्डचे पैसे घेतीलच ना? चल कार्डचे पैसे बघूया नेक्स्ट टाइम. बाई कार्ड लागते कार्ड. तिथे कार्ड शिवाय परमिशन नाही आहे ना. तू चालले बस चला जा मुखात काय रा. आता बसणार आहो मी बाई पिन ते बसा बसा. टेन रुपीज वापर, टेन रुपीज तुम्हाला. चला आता बसू. पाच मिनिट ना, पाच मिनिट देणार आहे. बघू आता. ए भाई भिऊ नको, घाबरू नको ग, घाबरू नको प्रताप. याच्यात बस बस आता याच्यात बघू आता बसू. तो काय गेला बायला सांगता व्हिडिओ का रे? काय तुम्ही द्या ना आता, तुम्हाला सुट्टे तुमचे तुमच्याकडे आले ना आम्ही. मी ना काय तुझं चालले, जा ये जा ये जा तू ये जा. अशी बघा आता याला पाठवले चेंजिंगला, यांच्याकडे चेंजिंग पण नाही. काय बोलायचं आता. तिथं बाई पलाशील नाही ना मोबाईल घेऊन?
नाही.
हा पलाशील मोबाईल घेऊन पलाशील बाई, मग तो देऊन फायदा नाही. हा त्याच्या लक्ष ठेवा, पळला का मोबाईल घेऊन? ए म्हणलं का
नाही जे चल बसू चल आता.
ये डालेंगे. हाँ, वो मस्ती वाला वो भी.
मस्ती वाला उड़ाता मेरे को.
हाँ,
डालेगा डालेगा.
उसको बोलते क्या डिलीट कर.
चालू ठेव, तशी एकीकडचं चालू ठेव, एकेकडचं याच्या. अरे ए अरे वेडी ए वेडी झाला काय झालं बाबा? ए वेडी झाला.
मॉलमधून निघालो आहे. बघा त्याच्यात खूप हे झाला गाडीच्या ह्याच्यात समजत नव्हता कुठे आहे आम्ही. तर चला आता मॉलच्या निघालेलो आहे. बघा दोन वाजलेले आहेत, आता जाऊ आता घरी. बघा बाई चालते टाईटमध्ये. चला आता गाडी घेऊ आणि जाऊ घरी. बघू आता जाता जाता काय खाऊ. चला पहिले जाऊ घरी. अ गाडी काय आपली गाडी बासाकली इकडे इकडे गाडी. तर बघा पार्किंग मध्ये आलेलो आहे. ए भाई ये पावती देस पावती. उचक गेट उचक, स्कॅन केल्या गेट उचकते.
ताई आलीच नाही, मध्ये आलेली लग्नाची खरेदी होती तेव्हा का?
ताई दोघे जण येईल त्यांना.
हा, तुला कॉल लावला असेल ना?
हा लावलेला मला कॉल, बोलली असेल ते विचारतो तो.
आला का बोले?
हं.
मध्ये ऍक्सिडेंट कोणाचा झाला होता रे?
कधी?
अरे इसको इसका समझे थे मालूम क्या? बोले सुजल सुजल बोले. अरे बाप,
हा का? नाही माझा नव्हता तो, त्यांना वाटलं मीच आहे. ऍक्सिडेंट, हा ऍक्सिडेंट बाईकने.
बाईकने झालेलं नाही का व्हिडिओ आलेला ताईकडे.
हा ताई इथेच होती का?
हा दोन मिनिट बा.
ताई तुम्हाला बोलली का सुजल?
हम्म बोले सुजल सारखा दिसतोय.
ती बोलली ताई, मला पण दाखवली, मला फोन केलता रात्री.
हे दो साधे तुझे ना
हा जे आपले साधे जरा प्रथम साधा ताईना पाठवतो आता, ताईला पाठवतो.
ताईंना पाठव.
आम्ही दोघं गेलो.
क्या तू?
करशील ना? हा गे दाखवायला घेतलं पुस्तक. हा करशील ना अभ्यास? बघा व्हिडिओ करले तुझी नक्की ना? चला आता हिला घेऊ निघू आता घरी. टाइम पण खूप झालेला, एक वाजले. चला आता जाऊ घरी, जाऊ ना भेटू तुम्हाला.
अभ्यास पूर्ण करून यायचं आहे आत्याकडून.
हा नाही केला तर
नाही केलं तर सुजलच्या घरी परत पाठवणार नाही तुला.
भाऊ धमकी दे.
माझा अभ्यास चालू आहे.
तुझा अभ्यास चालू आहे तुझा, मग तिचा पण थोडासा कर ना. आता सुट्ट्या लागल्या ना तिला, जरा कर.
मी चालवले ना, तू सगळे वया पूर्ण करून द्यायचे.
ते माझे काम नाही. बाबा बाबा केव्हा जेवायचा आयफोन? हा केव्हा जेवायचा आयफोन? बाबू मला सेव्हन्टी जेवण देणार. पावसाने पूर्ण वाट लावलेली आहे बघा. शेतकऱ्याला काय दिवस बघायला लावले बघा. पूर्ण भात गेला पाण्यामध्ये.
काय बोलायचा तरी अजून पाणी पडतेच अजून. या वर्षी पाणी खूप पडणार आहे बघा. भाताची पूर्ण वाट लावलेली आहे बघा कसं आहे बघा. आणि तिकडे पावसाने अजून रंग केलेला आहे. पाऊस शेतीची पूर्ण वाट लावणार आहे बघा. काय काय पाऊस येईल आता.
पाऊस येईल. हा.
पाऊस
मंडळी सगळी इकडे येली.
लाईट लाईट गेली ना.
लाईट गेली ना.
ला हवा का आला?
खायला. हो,
कंची कंची पाहुणी भातवर केवणी
लाईट गेली ना. भादवरची आणि केवणीची.
पक्केत लवकर आली. मी सांगते मला टाइम होत जाईल वाला.
लवकर आल्या.
माझा ते गाव लांब हा तो संध्याकाळी झाली डायरेक्ट
मग हो.
मग
पालण्यान बसल्यान मस्त.
संध्याकाळी आली, संध्याकाळी.
लाईट गेले, चालत यावं लागते.
लाईट जेल हा
हो.
लाईट पण घालवली आम्ही येलो ना.
मग जुलम घालवली. तुम्ही येणार आहे मग लाईट जावाला भजन ना तुम्ही येणार आहे. हे से
हाय गाईज,
बोल ग बाई,
हा बोल बोल.
लाईट गेली आता.
बोलत आहे बोल.
आता लाईट गेला, आम्ही बाहेर हवा खायला बसले आहोत.
मग बाहेर मस्त. मग तिकीट कोण काढेल? पा हा
तिकीट पैसे आणले ना आम्ही.
मग पालण्याचं तिकीट काढ.
तिकीट तिकीट देस ना तू, पैसे येतील तुला ते.
तू आम्हाला काय धोका देशील ना तेव्हा आम्ही
अरे पालण्याचं तिकीट नाही केलं पालना बंद पडल.
पाल्ला बंद पडेल, तो आम्हाला धोका देशील तेव्हाच आम्ही पैसे देऊ ना.
मग येऊ को झोकाचे ना जाते ना आपाप झोका येते.
ए नॅन्सी,
तिकीट तिकीट दिले अजून पाच झोका येईल.
आमचा बिनलाईटी चालते बोलू.
बिन लाईटीचा पाळणा.
हा बिन लाईट चालते.
बिनलाईटीच आहे पालना.
लाईट गेला लगेच झोका. नवरी नवऱ्याने
झोका दे मला पैसे दिले अजून झोका येईल पा.
ती गौरी बघ ती बाई आमचा गाईस कुत्रा वगैरे तुम्ही पडले.
बघ काय पाणी पडते काय करायचा? हा शेत शेतांची वाट लागले.
ते करायचं मग काय करशील आहे?
हा
तरी आज आसरे होती ग, जरा जोरून तरी
शेतांची वाट लागली तर काय करशील?
गाईज, नवरी आता बरेच
येवाचा होता थोडाफार.
हा हा
दिवसांचे आले.
ए गप्प बस ना तू.
के के के
जरासा जोराचा ना आज घरान होता
नवरी आता बरेच दिवसांचे आले.
हा ग जोराचा आता घराने पाणी बघ कसं आले.
ए थेंब थेंब पाणी आला.
पण तो कपलेला तो तर जोरून थोडासा तानाचा होता.
घरार ते यो वांदे करेल आमचं ठेवील तयार भात करा लावेल तयार शिजवाला.
माझी कुत्रा आले.
अग
बघा चालू.
तो घेऊन जा
शिजवू शिजू.
हा
गाई आवाज यायला निघाला मागची मग.
ए आवाज येशील हट हट. एव काय इकडे भाताचे वाट लावले सगळी.
के पाण्याशी बोलू आता. हा भाताची वाट लावली आता काय करू दया सांग.
हा काय करू आता जेला फुका.
आता जलो पिंपिको मा मा
हा ग जलोपिन पिको डायरेक्ट भात घालायला त्याच जावं लागेल शेता
लागेल.
टोप घेऊन जा, पाण्याची गरज नाही.
टोप जेवण पाण्याची मक ओला भात ब.
काय पाण्याने पाणी घ्यावं आणि त्यांच्याच ओरपाची ना टाकायची.
हा ग त्यात भात घाला सगळं त्यात जाऊन आपण भात घालू.
मग मग चालेल ते.
पुढच्या वर्षी लवकरच उन्हाळ्यानेच करू.
हम्म
उन्हाळ्यात पावसाला करू वनभोजन करायला जावं लागत आहे.
पावसाला करू. हो ना वन भोजन वन भोजन करायला जाऊ. इकडून पाणी लावा.
आता म्हणा
एक ऋतू तीन दिवसात, सकाळी हिवाळा, दुपारी पावसाला, उन्हाळा, संध्याकाळी पावसाला.
हा एक ऋत हा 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 मग बघ लागे बघ ऐसा पावसाने ऋतू बदलले ना आता. आता हल्दी लग्न नाही यंदा डायरेक्ट क्या
यंदा लग्न कॅन्सल.
लग्नच नाही तुझं.
करशील कोणची
तुझा करचाल
लग
ज्याची असेल तेव्हा जायचं.
नको पाणी पडते, नको आता, नको लगीन.
तुझं लगीन करशील ना? आम्हाला उलट आम्हाला उलट अजून एक मामी येईल,
मनातून ते छोटी दे आशीर्वाद चांगला लवकर लगीन जमला पाहिजे बरं हो जे ना तवर दिवाळीच याला याला दिवाळीच ला सुजल
सुजल मामा.
मग बघ लगीन नाही, लगीन नाही होणार मग दिवाळी जरच ना, नाही ग बा
काही खरा नाही.
हो ना,
तो पाणी तो सांगते गप
लवकर.
बरोबर.
नको करू, पाणी बी पडते.
हो ना, पाणी जेल्यावरच कर लगीन.
मी सुजल काही खरा.
ताट बघ कसा मग
काही पण करतात.
गाईज, आता वडापाव आलेला आहे.
गाईज मम्मी कपडे कशी धुत होते.
चला.
गाय गाईज आता आम्ही वडापाव मागवलेला आहे, आता वडापाव खायला या.
मम्मी कपडे कशी, मम्मी कपडे ऑनलाईन मागवलं ना.
हा
सुजल कपडे सुजल पाय पडत होता, नानी कपडे होते ते दिवशी व्हिडिओ
हा ते या पाडव्याच्या दिवशी, पाडव्याच्या दिवशी,
बळीराजा उजली ते यायचं दवा तुझे व्हिडिओ
पाडव्याच्या दिवशी तेव्हा तू कपडे धावतो ते. मम्मी नाही ब्लॉग मध्ये येत आमची, मम्मी लाजते.
गाईज तू येतोच नाही तर घर.
नाही ना मम्मी लाज, मम्मी सगळे ब्लॉग मध्ये बघ.
तबा तबा कुत्रा बा कुत्रा बा तबा कुत्रा बा कुत्रा.
हे जे खा खा, हे खा ना वडापाव, लाजाचा नाही, लाजाचा नाही, खा वडापाव.
ए मम्मी, ए हा वडापाव दे ना.
गाईज बोलते मला सर्दी झाली काय करणार, मान तर ठेवायला लागल.
गाय सिंध सर्दी होते ना इथे बालुदीनची इथे सर्दी सर्दी झाली बरं.
गाईज मला सर्दी झाली काय करणार, पण मान तर ठेवायलाच लागेल.
मला पण दाखवता, तुमच्या तोंडाला पाणी आलं असेल म्हणून तुम्हाला पण देता.
हा हा यांना बिंदेस, गाईडला बिंदेस, गाईडला देस जे खा, खाला गाईडनी खाला
घे जे
नाही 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 नाही.
खाला नाही जे खा तुम्ही जा ना तुम्हाला. तर आपण वडापाव खाऊन घ्या.
गाईज जे मान ठेव,
मान ठेवा लागते यांचा, नाही तर यांना राग येईल. पाहुणी लांबची आहे, मान ठेवा लागेल.
मान ठेवायचाच थोडासा तरी खावाचाच.
मान रिक्षा बी नाही रिक्षा बी नाही भेटत आम्हाला सांगते.
मग
तुला अख्खा दिवस असतो ना.
यांचा गाव गुगलला बी नाही. नाही येते येते ना मग
नाही रे येते ना ओलाई बी नाही आम्हाला.
कोणता
तुझं ते ओला नाही येत आमच्या गावात.
येते येते ना, टाइम लागते असा.
हा मग तू कशी व्हिडिओ मध्ये टाइम लागते असा.
अगं नको जे जे
हे सिद्धी काय हे जे म्हणजे चल खाऊया का आता वडापाव खाऊन घेऊ.
ए दीदी, ए साईड करा दे, साईड करा दे गं.
खा तू का मा बघला वरला थंडा
हा खातो. मामाने आवरा ग्लास तरी बनवून दिला तरी सगळ्यांना पुरला ना.
मा ऐसा पूर्वाचा दो बूंद जिंदगी के मिलजुल के नहीं क्या
ए
थोडा पण थंड असला तरी सगळ्यांनाच पुरल.
यांनी पोलिओ पाहिजे घेतली दो बुंद जिंदगी
एक
दो बूंद जिंदगी मा मिलजुल के पीने का थोड़ा थोड़ा.
पोलिओ आणली.
पोलिओ
चार दोन जिंदगी.
चार नाही दोनच पोलिओच कोरोना जे
हा मग तरी इमान चालले तर बघ
गाईज
युवान दिसे ना, युवान युवान दिसे ना, दिसेल माझ्या ना
नाही वाटते
पहिले ना रिक्षा गेला आवरून जाण्याची इच्छा केलं.
युवान युवान तो बघ युवान मा युवान दिसते. शेता बघायला आले कोणचा कवरा लुस्कान झाले आता टीव्हीला दाखवील बघ.
फोन कर.
दुनिया दुनिया
भरपाई देईल
हा
नुकसान होला ना तर एक आपल्या लोकांना नाही भेटणार.
आपल्याला नाही भेटणार.
गाई या बघा आमचा थंडा खपला.
गा गावोगाव भेटेल, आपल्या घरी नाही भेटणार.
मग इकडे कर. ऐ गाई हे
भेटेल जे भेटेल. तू तू
नाही नाही भेटणार.
बघा आमचा थंडा खपला.
टीव्ही बघित नाही मा, आता व्हिडिओ टिकता लगेच तुला भेटेल.
गाई
टीव्हीला काही दाखवत आणि याला आव
तू व्हिडिओ
आमचा थंडा खपला.
भेटला भरपाई त्यांना तवरी भेटली, आपल्या लोकांना नाही भेटत.
ह्या बघा आम्ही ग्लास फेकून पण दिला.
आपले लोक आतला
King king.
तो धरी, तू धरते का?
नाही, मला मरते.
जाऊ मी तू मालक कसा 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 नाव आता तुझा पुर बैला.
आता खाना खाना भरवाला भर धरीन बघ.
नाही, खाना बरोबर खाना बरोबर. यो क यो नाही ग, यो रोनक आहे थंडा नाही.
अरे आता या डबे घालावला.
काय खाते?
डबे.
सँडविच.
नाही, डबे डबे.
वाव, डेंजर काम. जमते का तुला?
मा.
हा.